पुणे, नाशिक, हैदराबाद, बंगळुरू, औरंगाबाद, परभणी, Latur येथील सुप्रसिद्ध नॅचरोपॅथी अँड ॲक्युथेरपिस्ट चेअरोप्रॅक्टीस डॉक्टर शेख इमाम यांच्या जादुई स्पर्शाचा वेदनामुक्त कॅम्प Latur इथं दिनांक बारा, तेरा, चौदा मार्च रोजी तीन दिवस आणि हिंगोली इथं सोळा, सतरा, अठरा रोजी तीन दिवस आयोजित करण्यात आला आहे. जुनाटग्रस्तांनी दहा ते पंधरा मिनिटातच वेदनामुक्त व्हावं असं आवाहन डॉक्टर शेख इमाम यांनी केलं आहे. पुणे, मुंबई, नाशिक, हैदराबाद, बंगळुरू, औरंगाबाद, परभणी आणि Latur येथील सुप्रसिद्ध नॅचरोपॅथी आणि ॲक्युथेरपिस्ट डॉक्टर शेख इमाम यांच्या थेरपीच्या जादुई स्पर्शाचा वेदनामुक्त कॅम्प रुग्णाच्या आग्रहानं Latur इथं दिनांक बारा, तेरा, चौदा मार्च रोजी तीन दिवस, हिंगोली इथं सोळा, सतरा, अठरा मार्च रोजी तीन दिवस वेदनामुक्त कॅम्प आयोजित करण्यात आला आहे. या थेरपीच्या जादुई स्पर्शानं मान, पाठ, कंबरदुखी, मणक्याचे गॅप, गुडघेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, न साखडणं, दबणं, मणक्याचे आजार कमी होतात आणि दहा ते पंधरा मिनिटात वेदना या गायब होतात. या कॅम्पचा लाखो रुग्णांनी लाभ घेतला आहे. आपणही जुनाट वेदनाग्रस्त असाल तर वेदनामुक्त केंद्राच्या थेरपीचा आणि आयुष प्रमाणित औषधांचा एकदा अवश्य लाभ घ्यावा. तसंच रुग्णांच्या प्रतिक्रिया ऐकण्यासाठी शहाऐंशी शून्य पाच शून्य सात सदतीस सत्त्याण्णव या नंबरवर संपर्क साधावा असं आवाहन डॉक्टर शेख इमाम यांनी केलं आहे.
काय नाव आपलं?
माझं शांतागिरी, नांदेड,
कुठून आलो आपण? नांदेडहून कुठं आलो?
हिंगोलीला.
हिंगोलीला आलो. काय त्रास होता आपल्याला?
मला जानेवारी महिन्यामध्ये मी गंगासागरला गेले. गंगासागरहून आले, तब्येत चांगली होती. अचानक स्कूटीवर काकाच्या बसता बसता सिनक निघली गुडघ्यामध्ये, पायामध्ये.
ओके.
मग पाय दुखायला सुरू झाला. मग मी तुंगनवार सरांकडे ट्रीटमेंट घेतली दोन तीन महिने.
ओके.
तर मला ते म्हणजे मेडिकल चालू आहे तोपर्यंत आराम वाटला. कंटिन्यू एक महिना बेडवर होते, थोडासा आराम वाटला. मग मी तुमचं ते व्हिडिओ बघितला. जवळपास सहा महिने झाले मी सरांना कसं भेटावं या प्रयत्नात आहे.
म्हणजे
मग परभणीला आले. परभणीला आले, माझा नंबर आला, सरांची तब्येत बिघडली. एक दिवस मुक्काम केले, दुसऱ्या दिवशी तरी सर चांगले होतील टणटणीत आणि मला बघतील, मला एवढा त्रास होता. मग पुन्हा दुसऱ्या दिवशी कॉल केला, मुलीच्या घरी राहिले, पण म्हणले नाही, म्हणले सरांची तब्येत बिघडली, तुम्ही पुन्हा या.
म्हणजे अजून सहा महिने तुम्ही वेट केलं.
मग आता पुन्हा मी तितके दिवस वेट केलं, मी पेन किलरसुद्धा घेतली नाही, मी अंगावर एवढा त्रास सहन केला. आणि मग आता आज त्या जरांगेचा आरक्षणाचा आज बंद आहेत रस्ते. आम्ही वसमत लोक आलो, वसमतला रस्ता बंद म्हणले, आम्ही रिटर्न जाऊ लागलो. पण मला असं माझ्या मनात इच्छा की मला आज भेटायचं सरांना, म्हणजे त्रास खूप आहे मला. मग पुन्हा आम्ही बाळापूर मार्गे आलो आलो आज जरांगेचं हां रोड, जरांगे पाटीलचा हां रस्ते बंद होते तरी पण हां मग दुसऱ्या मार्गे आले मी.
म्हणजे आरक्षण आरक्षण होता. आरक्षणामध्ये जरांगे पाटील सरांचं आरक्षण असल्यामुळं सगळे बस रस्ते वगैरे बंद आहे. तरी पण तुम्ही इच्छा केली की आज जायचं आहे.
आणि सरांना भेटले पंधरा वीस
सहा म्हणजे किती मिनिटामध्ये किती किती दिवसाचा त्रास होतो तुमचा?
मला बघा ना आता फेब्रुवारी ते फेब्रुवारी कंटिन्यू एक वर्ष झालं, एक वर्ष झालं.
म्हणजे एक वर्ष झालं. एक वर्षाचा त्रास तुमचा किती मिनिटामध्ये गायब झाला?
पंधरा मिनिटामध्ये एक वर्ष झाले मी डायनिंगवर मला जेवण, सोफ्यावर बसणं, त्याच्यावर मी लग्नसुद्धा या वर्षामध्ये केले नाही, एक वर्ष लग्नसुद्धा केले नाही. म्हणजे नाही गेले, कारण कोणाच्या लग्नाला जावं तर चेअरवर कुठं भेटती, चेअर कुठं नाही भेटत.
म्हणजे तुम्ही लग्नाला पण गेलो नाही कोणत्या कोणाच्या?
आणि एक चेअरवरचाच पण प्रश्न आहे ना, बसताच येत नाही म्हणजे अनेक प्रश्न उद्भवू लागले.
अगोदर तुम्हाला बसता पण येत नव्हतं, तर आता आता बसून बघा थोडा.
नाही नाही कसंच नाही. आज मी
असं बसता येत नव्हतं अगोदर, आता तुम्ही बस.
कसंच नाही सर, मी कसे तुमचे धन्यवाद करू, आ काय म्हणजे काय सांगू मला कळन झाले. कारण माझ्या मुलानं मला हैदराबादपर्यंत न्यायची तयारी केली. कारण माझे मुला मुलं नांदेडचे केमिस्ट्री क्लासेस संतोषगिरी माझा मुलगा आहे, तो मला कुठपर्यंत न्यायची त्यांनी तयारी दाखवली होती. पण मी म्हणले मला एक वेळा सरांना भेटू दे, एक वेळा सरांची थेरपी घेऊ दे, नंतर भैया मला तू कुठेही ने. मी असा हट्ट धरला, म्हणजे जवळपास चार महिने झाले माझे मुलं मला परेशान आहेत, आई तू परेशान आहेस, किती पैसा लावू शकतो आम्ही, हैदराबादला चाल, अपोलोमध्ये चाल, असा आग्रह धरला होता. पण सर मी कुठंच गेले नाही, मला एक वेळा तुम्हाला भेटायचं होतं. आणि सर मला भेटून एवढं समाधान वाटायला, मी कसं व्यक्त करू हे समाधान मला काही कळणार गेले.
ओके, आपल्यासारखे भरपूर पे ओके, आपल्यासारखे भरपूर पेशंट वेदनाग्रस्त आहे.
खूप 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 धन्यवाद सर, खूप धन्यवाद.
या पेशंटला काय सांगणार तुम्ही इथे ये- येण्यासाठी?
काय सांगाल म्हणजे आवर्जून कोण्याही दवाखान्यात न जाता किंवा विलाज केलेला असेल तरी पण एक वेळा सरांची थेरपी घ्या,
थेरपी घेतल्यानंतर कमीत कमी तुम्हाला भरोसा तर येणार, येऊन एक वेळेस भेट घेऊन जा.
भेटून जा. थेरपी घेतली म्हणजे फरक पडणार हे माझी शंभर टक्के गॅरंटी.
डॉक्टर साहेबबद्दल काय सांगणार? डॉक्टर शेख इमाम साहेबबद्दल काय सांगणार?
म्हणजे आता हे सांगायचं सर की पंधरा मिनिटाच्या थेरपीत जर माणूस एक वर्ष जरी बसत नाही, ते माणूस आज मी बसून दाखवायला तुम्हाला, माझं वय पंचावन्न वर्ष आहे सर. सर मी कसे धन्यवाद करू तुमचे, कितीतरी सांगू सर, एवढं कसं सरांच्या हातात जादू आहे सर.
ओके ओके,
मी मोबाईलवरच बघून आलेली आहे, पण मला खूप खूप
मोबाईलमध्ये बघितल्यानंतर तुम्हाला भरोसा आला होता?
हां म्हणजे असं म्हणजे मोबाईलमध्ये बघितल्यानंच माझ्या मनात वाटलं की खरंच एवढ्या आजारात एवढं त्रास झालेले लोक एकदम पंधरा मिनिटात होतात तर होतच असेल, हा विश्वास माझ्या मनात होता. मी परभणीला भेट दिले, रिटर्न आले, पाच महिने झाले सरांची वाट बघायले. आणि लक्ष्मी लक्ष्म्या बसायच्या महालक्ष्मीच्या टायमाला सर इथं आलते, पण माझ्या घरी लाक्ष महालक्ष्म्या होत्या म्हणून मी येऊ शकले नाही. तेव्हापासून वाट बघत होते.
डॉक्टर साहेबांनी इंजेक्शन दिलं मध्ये?
गुडघ्यामध्ये इंजेक्शन दिलं होतं दोन वाजता.
नाही, म्हणजे इंजेक्शन दिलं का आता?
नाही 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 आत्ता इंजेक्शन नाही, काही काहीच नाही सर, ओनली थेरपी.
गोळी खायला दिली? काहीच नाही.
मामूली त्रास झाला थेरपीचा. आणि सर आता मी
ओके ओके
कसं म्हणजे कसं सरांचं कौतुक करून कसं खूप सर म्हणजे मी विचारच केला नव्हता असा, एवढा सरांच्या हातामध्ये काय जादू आहे ती देवालाच माहीत सर.
ओके ओके okay. बाबा, काय नाव आपलं?
माझं नाव शामराव रामचंद्र बांगर.
आपण कुठून आलो?
मी हिंगोली इथून आलो.
हिंगोलीतून. काय करतो आपण?
हो, मी सहाय्यक लेखाधिकारी म्हणून आहे आणि शेतीसुद्धा करतो.
शेतीसुद्धा करतो आणि सायकली अधिकारी आहात तुम्ही.
सहाय्यक लेखाधिकारी आहे पंचायत समिती हिंगोलीला.
ओके ओके, हिंगोलीमध्ये काय त्रास होतो आपल्याला?
मला घुटण्याचा त्रास होता आणि एक पंधरा दिवस झाले होते कमरेच्या खाली जे बॉल असतात त्या बॉलमधून अशा मुंग्या येत होत्या, चालता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, असं एकदम म्हणजे अ म्हणजे स- त्या संवेदना अशा सहन होत नव्हत्या.
हो हो एवढं एवढं त्रास होतो तुम्हाला?
हो, एवढा त्रास होता. आणि कमरेचा तर बऱ्याच दिवसाचा होता आणि टोंगळ्याचा चार ते पाच वर्षापासून होता.
मग
फक्त मी ॲलोपॅथी गोळी कोणतीच खात नाही, कोण्याही दवाखान्यात जात नाही, म्हणजे त्या किडनीवर वगैरे त्याचे परिणाम होतात म्हणून म्हणून मी दवाखान्यात गेलो नाही.
ओके ओके.
मी पाच वर्ष झाले त्रास सहन करतोय, पाच वर्षापासून त्रास सहन करतोय.
पाच वर्षानंतर त्रास करत होतो. मग डॉक्टर शेख इमाम सर यांच्या थेरपीमध्ये आलो तुम्ही, सेंटरमध्ये आलो, त्यांच्या थेरपीनं तुम्हाला किती मिनिटामध्ये तुम्हाला फरक पडला?
हो हो. मी पंचवीस वर्षाच्या वयासारखा झाल्यासारखा आज फील करतोय. मी आता सुद्धा एक दोन किलोमीटर रनिंग करू शकतो. मला दहा पावलं चालता येत नव्हतं.
असं वाट असं वाटायला सध्याला तुम्हाला?
वाटायला माझ्या माझ्या अशा माझ्या अंगामध्ये कृती आली.
हां हां म्हणजे एवढा त्रास होत असं होतं तुम्हाला?
माझं वय पंचवीस वर्ष कमी झाल्यासारखं वाटतं. मी आज एकावन्न वर्षाचा आहे.
डायरेक्ट पंचवीस वर्ष कमी झाले तुम्हाला असं वाटायला आज.
कमी झाल्यासारखं म्हणजे पंचवीस वर्षाच्या पंचवीस वर्षापूर्वी ज्या फिलिंग होत्या त्या माझ्या फिलिंग आज मला असं जाणवत आहे.
मग अगोदर मग आता तुम्ही चालू शकता?
माझ्यासाठी डॉक्टर साहेब म्हणजे देव माणूस आहे.
देव माणूस आहेत.
हो, मी नास्तिक माणूस आहे तरी त्यांना देवाची उपमा देतो.
वा वा वा. तर तुम्ही अगोदर कसं चालत होते, थोडं असं चालून दाखवा. अगोदर असं चालत होता तुम्ही, असं चालत होता आणि
माझा नातू माझी ऍक्टिंग करत होता की बाबा आले, श्याम बाबा आले, श्याम बाबा आले, श्याम बाबा आले.
आणि आता कसं, आता आता पळून दाखवा थोडा. वा वा वा, अरे वा. म्हणजे तुम्ही एवढं एवढं म्हणजे तुम्हाला कॉन्फिडन्स आलं,
नाही, मी म्हणालो मी पंचवीस वर्षासारखा झाल्यासारखं वाटतंय मला.
म्हणजे असं तुम्हाला एवढं कॉन्फिडन्स आलं.
हा, एवढा कॉन्फिडन्स आला.
ओके. मग असं तुम्हाला काय इंजेक्शन गोळ्या काय चालल्या का डॉक्टर साहेब?
नाही नाही, तुम्ही काही दिलं तरी मी घेणार नाही. मी काही कशावरही खात नाही, माझ्या शरीरात काही खात नाही.
नाही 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 अगोदर तुम्हाला आता थेरपी करताना काय दिलं का तुम्हाला
नाही नाही, काहीच दिलं नाही. काही मला काही दिलं तुम्ही दिलं असतं तर मी घेत नव्हतो.
इंजेक्शन आणि इंजेक्शन वगैरे काय दिलं?
काहीच दिलं नाही, काहीच नाही.
काही नाही. फक्त त्यांच्या थेरपीनं चार वर्ष पाच वर्ष जे त्रास होतं ते पूर्ण तुमचं कमी झालं.
तुमची जी काही थेरपी आहे पूर्ण कमी झालं, पूर्ण कमी झालं.
तुम्हाला आता वाटत होते का काही त्रास नाही तुम्हाला?
काहीच काहीच नाही.
मग डॉक्टर साहेबबद्दल तुम्ही काय सांगणार?
माझ्यासाठी देव माणूस आहे. मी त्या माणसासमोर नतमस्तक होतो. बस.
Okay okay okay. मग आपल्यासारखे भरपूर लोक वेदनाग्रस्त आहे,
आहेत ना. मी मग इथं आल्या आल्या मला कळाल्या कळाल्या आमच्या ज्या भाषे होत्या त्यांना बोलून घेतलं.
त्या लोकांना काय सांगणार तुम्ही?
त्यांना नाही, जेवढे होईल माझ्या ह्याच्यानं तेवढ्या लोकांच्या वेदना कमी करण्याचा प्रयत्न करीन आणि आपल्याकडे पाठवेन.
ओके ओके, चालेल.
N T V news Marathi, Latur.